नमस्कार, मी दत्तप्रसाद शिरगुरकर, गोव्यावरून आलोय. मॅडमकडून कन्सल्टेशन घेतलं होतं मला वाटतं 2018 साली. तेव्हापासून छान रिझल्ट आले. मुख्य म्हणजे मॅडमनी सांगितलं माझं 7-6 कॉम्बिनेशन असल्यामुळे मला ऑकल्ट सायन्सेसमध्ये जास्त यश आहे. 2018च्या अगोदर मी प्रॅक्टिस करत होतो, पण 2018च्या नंतर थोडं सिरियसली ॲम्बिशियस पद्धतीनं मी प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. मला छान रिझल्ट आले. माझा क्लायंट बेस खूप मोठा आहे आणि आता ही प्रॅक्टिस मला पुढच्या लेवलवर घेऊन जायची होती, म्हणून मी हा कोर्स केला. मला न्यूमरोलॉजीचा ॲडव्हान्स कोर्स पण करायचा आहे, त्याशिवाय न्यूमरो वास्तू पण करायचा आहे आणि टॅरो पण करायचा आहे. मॅडमची शिकवण्याची पद्धत खूप चांगली आहे, खूप सोपी आहे. मॅडम अगदी ग्राउंड लेवलला, अगदी तुमच्या लेवलला येतात आणि शिकवतात, तुम्हाला समजेपर्यंत शिकवतात. जोपर्यंत एक कन्सेप्ट तुम्हाला समजत नाही तोपर्यंत त्या पुढे जात नाही. मला कंटेंट पण आवडलं. कंटेंट मुख्य म्हणजे ओरिजिनल आहे, कुठे कॉपी पेस्ट नाही आणि खूप कॉन्फिडन्स आला. खूप कन्सेप्ट जे होते ते क्लासमध्येच क्लिअर झाले.